हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी सत्तावीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. आज मतदान प्रक्रियेवेळी सत्यजित पाटील यांचे प्रतिनिधी असल्याचं भासवत काही व्यक्ती मतदान केंद्रांमध्ये फिरत असल्याचं उघड झालं. त्याला धैर्यशील माने गटाच्या प्रतिनिधींनी आक्षेप घेतला. मतदान केंद्र काही काळ बंद राहिल्यानं सत्यजित पाटील सरुडकर समर्थकांनी धैर्यशील माने यांच्या कार्यकर्त्यांना जाब विचारला. त्यातून सुरुवातीला वादावादी आणि त्यानंतर हाणामारी आणि धक्काबुक्की झाली. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप करून दोन्ही गटाच्या समर्थकांना पांगवलं. मात्र या मारामारीमुळे साखराळे गावात काही काळ तणावाचं वातावरण होतं.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील सरुडकर यांच्यात चुरशीची लढत आहे. आज मतदानादरम्यान वाळवा तालुक्यातील साखराळे गावात मतदान प्रक्रिया सुरू होती. त्यावेळी मतदान केंद्र क्रमांक बासष्ट आणि त्रेसष्ट वर सत्यजित पाटील सरुडकर यांचे बोगस प्रतिनिधी फिरत असून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी धैर्यशील माने गटानं प्रशासनाकडे केली. या मागणीसाठी कार्यकर्त्यांनी काही काळ मतदान केंद्र बंद पाडलं. दरम्यान सत्यजित पाटील सरुडकर गटाच्या कार्यकर्त्यांनी त्याचा जाब माने गटाच्या कार्यकर्त्यांना विचारला. त्यामुळे दोन्ही गटात शाब्दिक वादावादी होऊन थेट हाणामारी झाली. पोलिसांनी हस्तक्षेप करत बळाचा वापर करून दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना पांगवलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या हाणामारीच्या घटनेनंतर मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. दरम्यान सत्यजित पाटील सरुडकर यांच्या बोगस प्रतिनिधीवर कारवाई करण्याची मागणी धैर्यशील माने गटाचे दत्तात्रय पाटील यांनी केली आहे.